जय शिवराय मित्रांनो, आपण आता आलेलो आहोत किल्ले मल्हारगड इथे. आपण पाहू शकता मल्हारगड, सोनोरीचा किल्ला उर्फ मल्हारगड. साधारणतः दिवे घाटावरती लक्ष ठेवण्यासाठी पेशव्यांच्या काळामध्ये 1760मध्ये हा किल्ला बांधून पूर्ण झाला.
सरदार भीमराव पानसे यांनी हा किल्ला बांधला.
आणि ते या सोनोरी गावचेच होते. सरदार पानसे हे पेशव्यांच्या काळामध्ये त्यांच्या तोफखान्याचे प्रमुख होते. सगळ्यांनाही आपल्या तोफखान्याच्या जोरावरती नमवायला लावणारे, सगळ्यांना लढाईमध्ये पाणी पाजणारे पानसे यांनी आपल्या स्वतःच्या हिमतीवरती सरदारकी मिळवली. पेशव्यांच्या काळामध्ये ते सरदार होते आणि 1757मध्ये हा किल्लाचं बांधकाम त्यांनी चालू केलं आणि साधारणतः 1760मध्ये हा किल्ला बांधून पूर्ण झाला. किल्ल्याच्या पायथ्यापर्यंत खाली गावातून एक कच्चा रस्ता आलेला आहे. त्या कच्च्या रस्त्याच्या इथून पायवाट वरती आलेली आहे, त्याला रेलिंग लावलेली आहे. त्या पायवाटीने आपण वरती चालत आल्यानंतर आपण पोचतो किल्ल्याच्या एका चोर दरवाजापाशी.
हा चोर दरवाजा बुजलेल्या अवस्थेत होता. दुर्ग संवर्धन करणाऱ्या राजा शिवछत्रपती परिवाराने येथील पूर्ण माती काढून हा दरवाजा ये जा करण्यासाठी मोकळा केलेला आहे.
हा चोर दरवाजा आहे. सो हा दिंडी दरवाजा, ॲक्च्युली चोर दरवाजा हे कालांतराने नंतर झालेला अपभ्रंश आहे, त्याला दिंडी दरवाजा म्हटलं जायचं. आणि तो दिंडी दरवाजा किल्ल्यावर येणाऱ्या चोर वाटेवरती असायचा, म्हणून त्याला चोर दिंडी म्हटलं जायचं. आणि कालांतराने दिंडी हा शब्द बाजूला राहून चोर दरवाजा म्हणून तो ओळखला जाऊ लागला. तर हा आहे मल्हारगडावरचा चोर दरवाजा. ह्या चोर दरवाजाच्या इथून वरती आल्यानंतर चोर दरवाजाच्या वरती आपल्याला भला मोठा बुरुज पाहायला मिळतो. बऱ्याचशा तटबंदीच्या भिंतीची पडझड झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. तरी बुरुज मात्र सुस्थितीत आहे. ह्या बुरुजाला बरीचशी अशा जंग्या आणि मारजंग्या दिलेल्या आहेत. आता जंग्या म्हणजे खाली काही शत्रुसैन्याने जर हल्ला वगैरे केला तर हे जे आपल्याला हे होल जे दिसत आहेत ह्या जंग्या, ह्याच्यातून बंदुकांनी वगैरे मारा केला जायचा. आणि ही जी मोठी खिडकी टाईप हे जे आपल्याला दिसतंय ह्या मारजंग्या, म्हणजे ह्यांचा वापर म्हणजे तोफा वगैरे जर लादायच्या झाल्या बुरुजावरून, तर आपण इथून या मारजंग्यातून त्या लादू शकतो. अजून एक म्हणजे सगळ्यात खालच्या भागाला आपल्याला हे जे दिसतंय या ज्या छोट्या छोट्या, तर ह्यांचा वापर म्हणजे किल्ल्याच्या या ज्या आहेत छोट्या छोट्या, तर किल्ल्याच्या या बुरुजाला लागून जर शत्रू सैनिकाने खाली तळाला जर काही दारुगोळा वगैरे लावून बुरुज उडवायचा जर शत्रू सैनिक प्रयत्न करत असेल तर त्यावेळी बुरुजावरील सैनिक ह्या जंग्यांमधून, ह्या ज्या तळाला जंग्या दिसतात ह्यांच्यामधून पाणी वगैरे टाकून ते जे काही दारुगोळा त्यांनी बुरुजाच्या पायथ्याशी ठेवला असेल त्याला विझवण्याचा प्रयत्न किंवा विझवला जात असे. सो ह्या जंग्या आणि मारजंग्या ह्या बऱ्याचशा या बुरुजावरती तुम्हाला दिसून येतील. बुरुजाच्या शेजारीच इकडे आपण जर बघितलं एक विहीर निदर्शनास येते. आपण बघू शकता ही विहीर जी आहे, आता मे महिना असल्यामुळे या विहिरीमध्ये कोणत्याही प्रकारचं पाणी वगैरे तर दिसत नाही आहे आणि तसंच आतमध्ये दगड माती वगैरे जाऊन जो काही नैसर्गिक त्याचा पाण्याचा सोर्स असेल पहिल्यापासूनचा झरा, तोही त्याचा बुजून गेलेला आहे. सो ही विहीर आपल्याला चोर दरवाजातून आतमध्ये आल्यानंतर सुरुवातीलाच दिसते. आणि ह्या भागामध्ये डावीकडे बराचसा जो तटबंदीचा अवशेष आहे, तटबंदीच्या भिंतींचा अवशेष आहे, हा अजूनही शाबूत आहे, हे आपण बघू शकतो. सरडा. सो हा आपण ज्या गावातून आलो मागच्या साईडनं काळेवाडीमधून, तिथून वरती आल्यानंतर हा चोर दरवाजा आणि त्याचा बुरुज आणि बुरुजाचा साईडचा हा पूर्ण परिसर आपण बघू शकतो. आणि इथे बरीचशी झाडंही लावलेली आहेत सध्या. आपण जर पाहिलं ह्या तलावात आज मे महिना आहे तरी याच्यामध्ये आपल्याला पाणी दिसते, परंतु उपसा नसल्यामुळे पाणी आत्ता सध्या पिण्यायोग्य किंवा वापरण्यासारखं नाही आहे. आपण पाहू शकतो त्या साईडने या तलावामध्ये उतरण्यासाठी सोय ठेवले आणि पूर्णपणे दगडी बांधकामामध्ये साईडने पूर्ण दगडी बांधकाम करून हे बांधलेलं तलाव आहे.
मल्हारगड हा महाराष्ट्राच्या किल्ल्यांमध्ये शेवटी बांधलेला गड म्हणून प्रसिद्ध आहे. काही इतिहास अभ्यासक याला तरुणगड असेही म्हणतात. किल्ल्याला दुहेरी तट असून प्रत्येक तटास हत्ती जातील असे दरवाजे आहेत. पायथ्याला असणाऱ्या सोनोरी गावामुळेच या गडाला सोनोरी म्हणूनही ओळखले जाते. या किल्ल्याची बांधणी पेशव्यांचे सरदार माधवराव कृष्णाजी पानसे आणि भिवराव यशवंतराव पानसे यांनी केली. भारतीय स्वातंत्र्यलढ्यात आद्य क्रांतिकारक किंवा सशस्त्र क्रांतीचे जनक मानले जाणारे वासुदेव बळवंत फडके आणि उमाजी नाईक यांनी आपल्या सहकाऱ्यांसह ह्या गडाचा आश्रय घेतला होता.
परत आपल्याला एक विहीर पाहावयास मिळते. बरंचसं पाण्याचं प्रयोजन या दृष्टीने या विहीर काढलेल्या आहेत. या विहिरीमध्ये जर आपण पाहिलं तर आपल्याला पाणी पाहावयास मिळतं. त्यामुळे इथला जो पाण्याचा झरा आहे तो अजूनही शाबूत आहे, परंतु उपसा नसल्यामुळे ते पाणी खराब दिसते. तर ह्या विहीर ज्या आहे त्यांना कुठल्याही प्रकारचा कठडा नाही आहे, त्यामुळे थोडंसं किल्ल्यावरती फिरताना लक्ष देणं गरजेचं आहे. आपण ज्या चोर दरवाजाने आलो त्या चोर दरवाजाकडचा उजवीकडचा परिसर आहे हा. इथेही आपल्याला हा अजून एक बुरुजाची जागा, त्यानंतर तिकडे एक मोठा बुरुज दिसतो आपल्याला. तो खाली जाऊन आपण पाहूया कोणत्या प्रकारचा दरवाजा आहे, चोर दरवाजा आहे की हा मुख्य प्रवेशद्वार आहे, कारण किल्ल्यावरती आपण चोर दरवाजाने प्रवेश केला आहे. आपण आत्ता ज्या दरवाजातून बाहेर आलो हा किल्ल्याच्या उत्तर दिशेस आहे.
सोनोरी गावातून पायवाटेने चालत आल्यानंतर आपण किल्ल्याच्या उत्तरेकडील भागात पोहोचतो. तिथे किल्ल्याचा मुख्य प्रवेशद्वार असून त्यास उत्तर दरवाजा असं म्हणतात. याच सोनोरी गावामुळे या किल्ल्याला सोनोरीचा किल्ला असंही म्हटलं जातं. आपण सर्वांनी पावनखिंड हा चित्रपट बघितलाच असेल. या चित्रपटातील बराचसा भाग हा याच बुरुजावरती चित्रित करण्यात आलेला आहे.
त्याचा दरवाजाही किल्ले संवर्धन करताना परत बसवलेला दिसतोय. आपण पाहू शकतो की हा नवीनच किल्ल्याचा दरवाजा हा बसवलेला आहे आणि त्याला एक छोटासा दिंडी दरवाजा ठेवला आहे, करून पूर्ण दरवाजा उघडायची गरज नाही आहे. ह्या छोट्याशा दरवाजातूनच एक माणूस आत बाहेर करू शकतो, अशा प्रकारचं ते नियोजन त्या काळी होतं. उत्तर दरवाजाच्या ह्या दरवाजातून आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आपण पाहू शकतो इथे ओंडका आतमधल्या साईडने अडकवण्यासाठीची जो खाच आहे ते आपल्याला पाहावयास मिळते, जेणेकरून हा दरवाजा बंद केल्यानंतर आडवा ओंडका लावण्यात यायचा, जेणेकरून हा जो दरवाजा आहे हा तेवढ्या सहजरित्या बाहेरून धक्का मारूनसुद्धा उघडता येणार नाही, अशासाठी हे प्रयोजन होतं. तर आपण पाहू शकतो किल्ल्याचा हा उत्तर दरवाजा. इकडे ही देवडी पाहावयास मिळते आपल्याला. खूप चांगल्या प्रकारची अशी रचना ह्या किल्ल्याची आपल्याला दिसून येते. किल्ल्याला जागोजागी खूप भयंकर अशा जंग्या आणि मारजंग्या ठेवलेल्या दिसून येतात. म्हणजे एक प्रकारे मारजंग्या आपण जर पाहिलं ना तर खूपच दिसतात या किल्ल्यावरती. माणसे हे तोफखाना प्रमुख असल्यामुळे त्यांच्या दृष्टीने तोफांचे महत्त्व हे भरपूरच असणार, त्यामुळे ह्या किल्ल्याला मारजंग्या ह्या बऱ्याचशाच आढळतात.
आपण जर पाहिलं उत्तर बुरुजाकडून जर आपण असंच शेजारच्या तटाने चालत आलो की आपण पोचतो किल्ल्याच्या महादरवाजापाशी. आपण पाहू शकतो हा किल्ल्याचा महादरवाजा आहे. तर महादरवाजाच्या इथून उजवीकडे जर आपण चालत आलो तर असे शेजारच्या तटबंदी अस्तित्वात नाही, तटबंदी तुटलेली आहे. त्याच्याने चालत आल्यानंतर त्या पायवाट आहे अशी, त्या पायवाटेने असं चालत आल्यानंतर आपण किल्ल्याच्या साईडच्या ह्या भागावरती पोहोचतो. आपण पाहू शकतो किल्ल्याला आहे ना आतल्या साईडने एक तटबंदी आहे आणि बाहेरच्या साईडनं सेपरेट तटबंदी आहे आणि त्याला वेगळे वेगळे दरवाजे, जसं की उत्तर दरवाजा, चोर दरवाजा आणि महादरवाजा आतल्या साईडला होता. तर ह्या इकडच्या भागामध्ये आपल्याला ही तटबंदी अस्तित्वात अजूनही दिसते. आणि आपण जर पाहिलं तर इथे हा एक दरवाजा आहे आणि तो दरवाजा तिकडच्या टेकडीवरती एक पायवाट जाते, तिकडे घेऊन जातो. या दरवाजातून बाहेर आल्यानंतर आपण बघितलं तर ही पूर्णपणे तटबंदी आपल्याला अजूनही पूर्णपणे शाबूत आणि हा बुरुज आपण बघू शकतो. बुरुजाचा प्रत्येक भाग हा आपण पाहिला ना कधी तर तटबंदीतून बाहेरच्या साईडला आलेला आपल्याला पाहण्यास मिळतो. त्याचं कारण असं की हे बघा, ह्या बुरुजाच्या तटबंदीला जर सैनिक इकडून भिडले असतील तर जर सरळ रेषेत ही तटबंदी असेल तर भिडलेल्या सैनिकांवरती आपण मारा डायरेक्ट करू नाही शकत. पण तेच जर आपण ह्या बुरुजाचा इकडून मारा केला तर हे इकडचे जे सैनिक असतील ते डायरेक्टली आपल्याला माराच्या टप्प्यामध्ये येतात. त्यामुळे किल्ल्याला बुरुज हे प्रत्येक ठिकाणी दिलेले असतात आणि बुरुजाचा भाग हा तटबंदीतून बाहेरच्या साईडला येतो. आपण पाहिलं तर आपण तो जो डांबरी रोड आहे त्या डांबरी रोडने आपण आलो. तो कच्चा रस्ता जो आहे त्या कच्च्याने आल्यानंतर ते बघा किल्ल्याच्या तिथे पायथ्याशी आपण गाडी लावून चोर दरवाजाने आतमध्ये आल्यानंतर उजव्या साईडनेच असं तटातटाने चालत चालत येत येत चोर दरवाजा, उत्तर दरवाजा, दोन विहीर बघितल्या. त्यानंतर आपण तसंच महादरवाजापाशी पोचलो. त्यानंतर आपण ह्या अजून एका दरवाजापाशी पोचलो आहे. सो ह्या दरवाजा इकडे आपल्याला टेकडी दिसते. या दरवाजातून त्या टेकड्यावरती जाऊन आलो आपण, तटबंदी वगैरे काही नव्हती. आता इथून आपण परत इकडे डावीकडे चालत गेलो तर महादरवाजाकडे पोचू आणि अगेन किल्ल्यामध्ये प्रवेश करण्यासाठी आतमध्ये बालेकिल्ल्यामध्ये इथून पण रस्ता ठेवलेला दिसतोय. तर ह्या किल्ल्याचा जो मुख्य भाग आहे बालेकिल्ला, त्या बालेकिल्ल्यामध्ये प्रवेश करण्यासाठी महादरवाजा किंवा काही ठिकाणी छोटे छोटे दरवाजे ठेवलेले आहेत. परंतु बाहेरचा जो परिसर आहे आतमधल्या तटबंदीच्या बाहेरच्या भागाला पण डबल तटबंदी दिलेली आहे आणि जे बुरुजाचे परिसर आहेत त्यांना दरवाजा, चोर दरवाजा हे आपल्याला काढलेले दिसतात. किल्ल्याचा घेरा असा खूप काही मोठा नाही आहे. तुम्हाला फॅमिली विथ फॅमिली किंवा कोणी घरात बुजुर्ग व्यक्ती वगैरे पण असतील त्यांना जर या किल्ल्यावरती घेऊन यायचं असेल तुम्ही नक्की घेऊन येऊ शकता. किल्ला चढण्यास काही असा अवघड किंवा कुठल्याही प्रकारची चढण वगैरे अशी काही किल्ल्याला नाही आहे. किल्ल्यावरती फक्त बरंचसं किल्ले संवर्धनाचं काम चालू आहे. आपण पाहू शकतो हे बऱ्याच ठिकाणी ह्या दगडी प्लस खोदून ठेवलेलं आपल्याला निदर्शनास येतं. तर हे किल्ले संवर्धनाचं काम चालू आपल्याला असलेलं दिसतं. आपण बाले किल्ल्यावर आल्यानंतर जर बघितलं तर आपल्याला असा नजारा निदर्शनास येतो. गडावरती कोणत्याही प्रकारची अशी वास्तू शाबित नाही आहे, परंतु आपण जर पाहिलं तर किल्ल्यावरती हे जे दोन मंदिरं दिसत आहेत ही मात्र अजूनही चांगल्या सुस्थितीमध्ये आढळतात. आपण जर बघितलं तर हा जो आहे इथे शिवकार्य प्रतिष्ठान यांनी बोर्ड लावला आहे राजवाडाचे अवशेष, म्हणजे महाराजांचं छान असं दगडी शिल्प इथे आपल्याला पाहावयास मिळतं.
शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या डाव्या बाजूस आपल्याला अर्धवट भिंतींचे वाड्याचे अवशेष निदर्शनास येतात.
बरं, आणि इथेच आपल्याला एक तळघरही पाहावयास मिळतं.
गडावरील सध्याचं महत्त्वाचं आकर्षण म्हणजे गडावरती अलीकडच्या काळातच सापडलेलं तळघर. हे तळघर अलीकडच्या काळातच शोधून काढून त्यातील गाळ वगैरे काढून गडप्रेमींना पाहावयास सुस्थितीत ठेवण्यात आलं आहे.
तुझ्या पण लाव ना मोबाईल.
आपण जर पाहिलं तर याचं आकार आणि ठिकाण पाहता हे त्या काळी खलबतखाना म्हणून वापरण्यात येत असावं.
आपण जर पाहिलं तर इथे आपण बघू शकतो ही घराचंच अवशेष आहे तेव्हाच्या इमारतीचं. ह्या आपल्याला पायऱ्या अजूनही पाहावयास मिळतात. तर ही पडवी वगैरे असावी, सुरुवातीची जी रूम आपल्याला ही पडवी असावी. त्यानंतर हे आतमध्ये आपल्याला इथे एक दरवाजा त्यावेळी असावा. आणि इकडे जर बघितलं ही आतमधली एक प्रशस्त रूम. त्याला इकडे आपण पाहिलं तर हे बघा हा वाड्याचा अवशेष इकडे बघितलं तर पाहावयास मिळते आणि पाठीमागची पडवी. तर अशा टाईपचा हा वाडा, त्याचे अवशेष, इथेही पायऱ्यांचे अवशेष आपल्याला दिसत आहेत, आपण पाहू शकतो. ही वाड्याचे अवशेष आपल्याला अर्धवट भिंती अजूनही इथे निदर्शनास येतात. हे बघा. त्यानंतर इथे जर आपण बघितलं तर हा झेड आकाराचा दरवाजा आपल्याला त्यावेळी ठेवलेला दरवाजा आपल्याला पाहावयास मिळतो. फारसा असा मोठा दरवाजा नाही आहे हा, अगदी छोटा दरवाजा आहे, परंतु हा दरवाजा आपल्याला सरळ सरळ पाठीमागच्या बाजूस ह्या तलावाच्या इथे आणून सोडतो. आपण जर पाहिली तर हे खंडेरायाचं मंदिर, खंडोबा देवाचं मंदिर, छान असं सुबक मंदिर त्या काळी बांधलं आहे आणि मंदिरासमोरच आपल्याला ही दीपमाळ पाहावयास मिळते.
हे जे मंदिर खंडोबा देवाचं मंदिर ह्या किल्ल्यावरती बांधण्यात आलं, हे मल्हारी मार्तंड खंडेराया सरदार भीमराव पानसेही ह्या आपल्या कुलदेवताला विसरले नाहीत आणि त्यांनी ह्या किल्ल्यावरती खंडोबारायाचं मंदिर बांधलं आणि किल्ल्याला मल्हारगड असं नाव दिलं. इथेच खंडोबा मंदिराच्या शेजारीच आपल्याला महादेव मंदिरही पाहावयास मिळतं. आपण जर पाहिलं तर कळस आपण बघू शकता, अत्यंत रेखीव सुरेख असा कळस मंदिराला आहे. मंदिरासमोर हे छान असं तुळशी वृंदावन आपल्याला पाहायला मिळतं. आपण जर बघितलं तर हा जो बालेकिल्ला आहे, ह्या बालेकिल्ल्यावर प्रवेश करण्यासाठी एक मुख्य प्रवेशद्वार आहे ज्याला महादरवाजा म्हणतात. तर हा तो महादरवाजा आहे. आपण महादरवाजा जर बघितलं, आता सध्या ह्या दरवाजाला इथे लाकडी किंवा लोखंडी असं कुठल्याही प्रकारचा दरवाजा सध्या अस्तित्वात नाही आहे, परंतु हा पूर्वीच्या काळी इथे असणार, कारण इथे आपण जर बघितलं तर दरवाजाला आतल्या साईडनं ओंडका अडकवण्यासाठीच्या खाचा प्लस हे बघा दरवाजा लावण्यासाठीचं आपण जे प्रयोजन आहे आपण बघू शकतो. बालेकिल्ल्यावर येण्यासाठी हा एकच मुख्य असा दरवाजा आहे ज्याला महादरवाजा असं म्हणतात. तर आपण जर बघितलं तर या साईडने उत्तर दरवाजा, तिकडे असंच उजवीकडे चालत गेलं तर चोर दरवाजा आणि इकडे पण एक चोर दरवाजा आपल्याला पाहावयास मिळाला. आणि अशा सगळीकडून आपण फिरून जर किल्ल्याला वेढा असा गोल फिरून आल्यानंतर आपण ह्या दरवाजाच्या इथे पोचतो. तर हा आहे महादरवाजा.